तर बघा मैत्रिणींनो, मी पाठीचा चौकोनी गळा बनवलेला आहे आणि तसेच ते आता शिवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे आहे की नाही कटोरीचे आणि बाजूचे अस्तर जोडून घेतलेले आहेत आणि हे बघा योगपट्टी तयार केलेली आहे. आता हे सिंगल सिंगल पीस आहेत, आता आपल्याला हे जोडून घ्यायचे आहेत. किती मस्तपैकी कटोरी तयार झालेली आहे आणि घातल्यानंतर याला टोक अजिबात येणार नाही, एकदम मस्तपैकी गोल अशी कटोरी बसते. मस्त छान झालेले आहे. पुढे बघूया. तर बघा अशा प्रकारे कटोरी, योगपट्टी आणि पुढचा भाग तयार करून घेतलेला आहे. आता ह्याला गोट मारायचा आहे, म्हणजे पायपिंग करायची राहिली, ती करूया. तर बघा मैत्रिणींनो, किती छान पायपिंग तयार व्हायला लागले. बघा बरं किती सुंदर आहे, मस्त दिसायला लागले हे बघा. तर बघा हे आले 2.5 इंच, 2.5 आणि 2.5 असं 4 वेळा म्हणजे 10 इंच. आणि हे बघा फिटिंग चालले. तर त्यांचा मुंड्याचा साईज आहे 14 आणि हाफ साईज येतो 7 आणि दंडघेर आलाय 6.25. चालेल, अशा प्रकारे आपण ब्लाऊज फिटिंग करणार. Blouse okay. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे 32 इंच छातीचा आणि 14 इंच पूर्ण उंची अशा प्रकारे हा कटोरी ब्लाऊज तयार झालेला आहे. मस्त झाले बघा. आणि हा मागे चौकोनी गळा, पुढे मस्त गोल कटोरी आणि हात उंची 4.5. A1 blouse तयार झालेला आहे. आणि जसा बाटलीला झाकण बसतं ना तशा प्रकारे हा ब्लाऊज एकदम नंबर 1 बसणार. अशा प्रकारे तुम्हाला नवनवीन वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज आणि काय फॅन्सी कपडे मी शिवून दाखवू इच्छिते. Bye bye, tata.